ठरतो तो फक्त तुमच्या वागणुकीने, तुमच्या व्यवहाराने, तुमच्या वाणीने आणि तुमच्या वर्तनाने. जर तुमचं वर्तन चांगलं असेल तर तुमची सगळेजण कीर्तन गावायला लागतात. तुमचं वर्तन चांगलं नसेल आणि तुम्ही भारीचे कपडे घालून मिरवायला लागला तर तुमचा गाजावाजा होत नाही. तुमचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमची वाणी, म्हणजे तुमचं बोलणं एकदम चांगलं असलं पाहिजे, सगळ्याला आपुलकीचं वाटलं पाहिजे, तुमच्याबद्दल जिव्हाळा निर्माण झाला पाहिजे. एकदा बोलून गेल्यानंतर त्या माणसाला परतून पाहण्याची ती आपुलकी तुमच्यामध्ये असली पाहिजे. त्याच्यानंतर आहे तुमचं व्यवहार. फक्त स्वार्थापोटी कुणासोबत आपल्याला व्यवहार करायचा नाही. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. हा द्वेष, हा मत्सर, जात पात या सगळ्या गोष्टी विसरून जाव्यात. जर तुम्ही दवाखान्याच्या आयसीयू मध्ये गेलात तर तुम्हाला रक्त पाहिजे ते असेल तर तुम्ही तेव्हा विचार करत नाही हा कोणत्या जातीचा आहे, हा कोणत्या जात पातीचा आहे, विचार करत नाही. फक्त तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला रक्त हवं असतं आणि सगळ्यांचं रक्त लाल आहे, निळा, भगवा, हिरवा अशा कुठल्याही माणसाचा दुसरा रक्त नाही. म्हणून मी त्या जातीची आहे जो रंग त्या पाण्याचा आहे, ज्या पाण्याची जी जात आहे मी त्या जातीची आहे. म्हणून माया बहिणींनो, जर आपल्याला आपल्या जीवनाचा विकास करून घ्यायचा असेल तर आपल्या जीवनासाठी आपल्याला सर्वोत्तम विचार करायला पाहिजे. असा हलकट विचार आपण करायचा नाही की ज्या विचाराने आपल्या जीवनाची दशा होईल. आपल्या जीवनाची दशा बदलून द्यायची असेल तर आपल्याला सगळ्यात चांगला विचार करायला पाहिजे. आणि चांगला विचार येतो तो शिक्षणातून, आणि शिक्षणातून तुम्हाला मिळतो ते ज्ञान. ज्ञानातून तुमची मती जागृत होते. मॅडमनी म्हटलेलं आहे, मती जागृत झाली की माणसाचा विवेक शुद्ध होतो आणि विवेक शुद्ध झाला की माणूस चांगला वागायला लागतो. चांगला वागायला लागला की सगळं चांगलंच होतं. होतं की नाही? चांगलं करत गेलं की चांगलंच होत जातं, असा निसर्गाचा नियम आहे. एखादा चेंडू आपण हातात घेतला आणि जोराने जर या भिंतीवरती मारलं, जितक्या वेगाने आपण त्या भिंतीवरती मारतो तितक्याच वेगाने ती कुणाकडे येत असतं, मारणाऱ्याकडे येत असतं. असा त्या नीतीचा सिद्धांत आहे, कर भला तो हो भला. म्हणून मनाने, चिंतनाने, वृत्तीने, व्यवहाराने कुणाचं वाईट चिंतायचं नाही. भलेही तुमच्या वाटेला वाईट घडू द्यात, भोगायला आलं म्हणून भोगा आणि सोडून द्या, परंतु विचाराच्या क्रांतीने आपल्याला आपल्यासोबत सगळ्यांचंच चांगलं करायचंय. सांगितलं शिक्षण, संघटन आणि संघर्ष. शिक्षणातून तुमची मती सुधारते, तुमच्या जीवनाला गती प्राप्त होते आणि त्यातून तुमच्या शिक्षणाला एक आकार प्राप्त होतो, तुमच्या जीवनाची दशा बदलून जाते आणि जीवनाला एक नवीन दिशा मिळते. जर आपल्यावर अन्याय होत असेल तर आपल्याला संघर्ष करायला हवं आणि त्याच्यासाठी आपल्याला संघटन हवं. आणि आपल्या लेकराला घडवण्यामध्ये केवळ शिक्षकांचाच हात नसतो मायमाऊलींनो, तर आपलाही हात असतो. एक एकत्र कुटुंब असतं. एकत्र कुटुंब असताना होतं असं की आपली आई संध्याकाळी काय करते तर दिवस मावळल्यानंतर घरात देव घरात देवाला दिवा लावते. पाच वर्षाची मुलगी आईचं रोजचं पाहून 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 आई एखाद्या दिवशी घरी नसली की आईचं पाहून पाहून ती मुलगी कालांतराने घरी दिवा लावणारच. कारण का तर ती तिची आई लावत होती.
जर आपण आया माया भगिनीनं जर चोवीस तास हातामध्ये मोबाईल धरला तर आपलं लेकरू आत्ता मोबाईल इकडं हा घास भरवत भरवत मोबाईल बघ मोबाईल बघल्याशिवाय ते घास खात नाही. त्याच्यामुळे आपल्या अप्रत्यक्षपणे आपली जी संस्कार आहेत ती आपल्या लेकरावरती पडत असतात. आपण फक्त शिक्षकाला दोष देऊ नाही, कारण कसं आहे, शिक्षक एका वर्गामध्ये ऐंशी ऐंशी विद्यार्थी असतात, वीस असो, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, कितीही विद्यार्थी असू द्या, शिकवणारा शिक्षक सगळ्या विद्यार्थ्यांना सारखंच शिकवतो, परंतु सगळेचे सगळे विद्यार्थी पहिला दुसऱ्या क्रमांकात येत नाहीत. तर काय होतं, जे विद्यार्थी आत्मचिंतन करतात, इतरांपेक्षा जास्त अभ्यास करतात, वेगळ्या शैलीने अभ्यास करतात, तेच विद्यार्थी वर्गात प्रथम येत असतात. म्हणून विद्यार्थ्यांनो, आपलं जीवन आपल्या हातात आहे. आपलं जीवन घडवण्यामध्ये आपला हातभार असला पाहिजे. परिस्थिती कशीही असू द्या, परिस्थिती कितीही प्रतिकूल असू द्या, त्या प्रतिकूल परिस्थितीवरती जर मात करायची असेल तर आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. चार पैसे कमवा, दोन पैसे कमवा, पैशाचं सोंग कुणालाही करता येत नाही. त्याच्यामुळे पैशाचं सोंग आपलं आपल्यालाच करावं लागतं. आणि आत्ता पैसा बोलता है, काम नहीं बोलता है, कुछ नहीं बोलता है, सिर्फ अभी पैसा बोलता है, चिल्लर बोलता है, नोट बोलता है. त्याच्यासाठी स्त्रीने पहिल्यांदा आत्मनिर्भर राहिलं पाहिजे. आत्मनिर्भर म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहणं. तुम्हाला सांगते, सगळ्यात पहिले ज्यांच्याकडे पद प्रतिष्ठा असते त्यांनाच हा समाज सलाम करतो. त्यामुळे आपल्याला जेवढं जेवढं आपल्या प्रयत्नांनी पराकाष्ठेने मिळवता येतं तेवढं आपण मिळवलं पाहिजे. एक छोटंसं उदाहरण देते विद्यार्थ्यांच्यासाठी, महिला भगिनीसाठी झालं, विद्यार्थ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शिक्षणाबरोबर थॉ Edison, Alva Edison, Thomas Alva Edison नावाचा हे जे माईक आहे, ज्यांनी या विजेचा शोध लावला, त्यांच्या जोरावरती मी आजचं माझं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचतं. त्या थॉमस ॲडिसनच्या जीवनातला तुम्हाला एक प्रसंग सांगते. थॉमस ॲडिसन नावाचे जे शास्त्रज्ञ आहेत ते म्हणजे वर्गातल्या शेवटच्या बाकावर बसणारे, ज्यांच्या वर्गशिक्षकांचं लक्ष त्यांच्यापर्यंत जात नव्हतं किंवा गेलं तरी त्यांच्या नजरेला त्या थॉमस ॲडिसनची नजर मिळत नव्हती. म्हणजे एकदम कंटाळवाणा विद्यार्थी वर्गातला. त्याला सांगून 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 अक्षरशः शिक्षक पार कंटाळून गेले होते. आणि शेवटी त्या वर्गशिक्षकाने त्यांच्या आईला पत्र धाडलं की तुमच्या विद्या सॉरी तुमच्या मुलाला शिकण्याची पात्रता माझ्याकडे नाही. मी सगळ्या पद्धतीने तुमच्या मुलाला सांगून बघितलं, प्रेमाने सांगून बघितलं, रागावून बघितलं, दोन मारून बघितलं, प्रत्येक प्रकारच्या हरकती मी तुमच्या मुलासोबत केल्या, परंतु तुमच्या मुलाचा रस शिक्षणामध्ये मला दिसत नाही. त्यामुळे कृपया करून तुमच्या मुलाचं नाव शाळेतून कमी करून घ्या. मग ते पत्र घरी गेल्यानंतर आईच्या हाती ते पत्र पडलं. त्या माऊलीने पत्र काढलं आणि वाचू लागली. तिकडेच घरी थॉमस ॲडिसन होते. मग ते आईला विचारू लागले, आई माझ्या शाळेतून पत्र आलं, त्या पत्रामध्ये नेमकं काय लिहिलं माझ्या शिक्षकाने?
आई म्हणाली थांबा एवढं करते, आई म्हणाली थांबा एवढं करते, सांगा आई लेकरांसाठी केवढं करते. तसं त्या ॲडिसनला आईला विचारलं, आई माझ्या शिक्षकाने तुला पत्रामध्ये काय सांगितलं? त्या बिचाऱ्या आईने ते पत्र वाचलं, तिच्या डोळ्यातून टपाटपा अश्रूच्या धारा निघू लागल्या होत्या, परंतु त्या मायमाऊलीने पत्राच्या उलट वाचून दाखवलं. म्हणजे काय की तुझ्या वर्ग शिक्षकाने इथे असं नमूद केलंय की तुमचा थॉमस ॲडिसन अत्यंत चाणाक्ष, अत्यंत हुशार आणि याने पुढे भविष्य भविष्यात काहीतरी नाव लौकिक करेल असं तुझ्या वर्ग शिक्षकाने पत्रात नमूद केलंय. किती ही गौरवाची गोष्ट आहे. या ओळीमुळे माझी छाती गर्वाने फुगून आली. असं त्या ॲडिसनला त्याच्या आईने शिक्षकाने पाठवलेल्या मॅसेजच्या विरोधातलं सांगितलं आणि त्या ॲडिसनच्या मनामध्ये एक उमेद जागृत झाली, मी हे करू शकतो, शिक्षकांना माझ्यावरती एवढा विश्वास आहे तर नक्कीच मी करू शकतो. अशी कितीतरी या विजेची प्रयोग ॲडिसनची फेल झाली तरी पण ॲडिसन हरले नाही, पुन्हा पुन्हा ते प्रयोग करत गेले. म्हणजे यशाच्या मानांकनामध्ये सातत्य कुठेतरी महत्त्वाचं असतं, म्हणून वारंवार त्यांनी त्या विजेच्या शोधामध्ये स्वतःच्या प्रयत्नाने, पराकाष्ठेने, परिश्रमाने स्वतःला ओतलं आणि शेवटी विजेचा आविष्कार झाला. तुम्ही आम्ही फॅनची हवा खाऊ लागलो, उन्हाळा आला की कूलर लावू लागलो. हे सगळी देणगी कुणाची असेल तर त्या वर्गातल्या ॲडिसनची आहे. म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्याला हारण्याची भीती नसते. म्हणून विद्यार्थ्यांनो, आपल्या वाट्याला आपल्या आईवडील कुठे जरी कमी पडत असतील तरी तुमच्यामध्ये हिंमत बाळगा की मी माझं स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हिमतीवरती उभा करू शकतो. वाटेत कितीही विरोधात वारा असू दे, म्हणजे कितीही विरो असंख्य अशी समस्या, असंख्य अशी प्रतिकूलता, अशी असंख्य अशा अडचणी तुमच्या जीवनात येऊ द्या, कितीही विरोधात वारा असू दे, तुझे ध्येय फक्त किनारा असू दे, तुझे ध्येय फक्त किनारा असू दे. फक्त आपलं ध्येय असं असलं पाहिजे, फक्त किनारा. कितीही असंख्य लाटा येऊ द्या, आपली नाव डगमगू द्या, आपल्याला जाता येणार द्या, आपण त्या नदीमध्ये पडणार तरी आपल्यामध्ये उमेद पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. मी या लाटांना बाहेर सारून मी त्या किनाऱ्यापर्यंत पोहोचेन, तेव्हाच आपण या जगामध्ये टिकू शकतो. शिक्षणाच्या बाबतीत अत्यंत हलाखीची वेळ या ठिकाणी आलेली आहे, अत्यंत चुरशीची स्पर्धा बाहेर आहे. कितीही पदव्या घ्या, आपल्याला वेगळं काहीतरी या जगाला द्यावं लागतं, तेव्हा कुठे आपल्या हातामध्ये हे पत्रावळ्याला कुठेतरी योग्य न्याय मिळतो. शिक्षणाचा दर्जा खालावला, त्याच्यामुळे एक दर्जेदार शिक्षण घेऊन आपण आपल्या पायावरती उभं राहायचंय, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचंय आणि त्यांचा अभिमान सगळ्यात तुम्ही मिळवलेल्या माना, तुरा, पदवा, मानांकनांपेक्षा आईवडिलांच्या चेहऱ्यावर उमटलेला हसू या सगळ्या विश्वात सगळ्यात महागडं मोठं गिफ्ट आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, फक्त तुमची सध्याची लढाई साठी असू द्या आणि मायमाऊलीनो, आपल्याही मुलाला असू द्या आणि मुलीला असू द्या, समान वागणुकी बरोबर संस्कार तितकेच महत्वाचे आहेत. आपण संस्काराने राहू म्हणजेच आपली लेकरं राहतात. हाताला हात देऊन सगळ्यांना सोबतीने घेऊन जाऊ. म्हणून चांगला विचार करूया, चांगल्या वर्तणूक वर्तणूक.